राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. तर हा पाऊस उद्या 14 जानेवारीला सुद्धा काही ठिकाणी सक्रिय राहू शकतो. त्याचा आपण सविस्तर अंदाज घेऊयात. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातमी युट्यूब चॅनल. तर राज्याकडे हा पाऊस का होतोय? तर पूर्वेकडून जे वारे येत आहे बंगालच्या उपसातून ते बाष्प घेऊन येत आहे आणि जे काही डिप्रेशनचा राहिलेला अंश होता त्यामुळे हे वारे सक्रिय झाले आणि या वाऱ्यांमुळेच राज्यात गडगडाट काही ठिकाणी होतोय, तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. सोबतच जो दक्षिणेकडील पाऊस होता, ईशान्य मोसमी वारे हे पुढील 3 दिवसामध्ये संपुष्टात येण्याचा अंदाज आहे. म्हणजे त्या ठिकाणी मान्सूनचा जो दुसरा भाग असतो तो या ठिकाणचा संपताना दिसत आहे. बाकी याच मान्सूनच्या काळामध्ये जे काही पूर्वेकडचे वारे येतात त्यामुळे राज्यात अशा प्रकारे पावसाच्या घटना घडत असतात, जे की आता सध्या पाहायला मिळत आहेत. आणि सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात कुठे पावसाचे ढग दाटलेत तर अंदाजाप्रमाणे पुणे, सातारा, कोल्हापूर इकडे बेळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, अहिल्यानगरमध्ये पावसाचे ढग आहेत, बीडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाने ढग आहेत, तसेच इकडे छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांकडे पावसाचे ढग दाटलेले आहेत. थोडंफार इकडे दुपारी नंदुरबार, धुळ्याच्याही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी झाल्या असतील. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल, तुम्ही या भागातील असाल, तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्की कमेंट करून कळवा. आणि आत्ता रात्री जर आपण पाहिलं तर पुणे शहराच्या आसपास थोडाफार पाऊस होऊ शकतो, खास करून सासवडच्या आसपास मध्यम पाऊस सरींची शक्यता आहे. हे ढग पूर्वेकडे सरकत आहेत, त्यामुळे सासवडकडून दौंडच्याही काही भागांमध्ये रात्री थोड्याशा हलक्याशा सरींची शक्यता दिसते. शिरूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी या रात्रीसाठी राहतील. त्यानंतर इकडे नेवासाचा भाग असेल, शेवगावचा भाग असेल, पाथर्डीचा भाग आहे, हलक्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर गंगापूरपासून ते इकडे पैठणचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगरचा तालुका जो आहे, छत्रपती संभाजीनगर शहराच्या आसपासचा भाग ढगाळ हवामानाचा एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा सरी पाहायला मिळतील. बीडमध्ये जर पाहिलं तर बीडचा जे काही डोंगराळचा भाग आहे, बीड शहरापासून दक्षिणेकडे, त्या ठिकाणी थोड्याफार पाऊस देणारे ढग किंवा पावसासारखे ढग दाटलेले आहेत. खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही, कुठेतरी हलकेसे थेंब होतील. गेवराईमध्ये सुद्धा थोड्याफार हलके थेंब होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोल्हापूरचा भाग जर आपण पाहिलं तर कोल्हापूरकडे सुद्धा दक्षिणेकडील भागांमध्ये खास करून या ठिकाणी जो भाग आहे गडहिंग्लज, भुदरगड हा पट्टा किंवा त्या लागून असलेला इकडे मग बेळगावचे भाग असतील, तर या भागांमध्ये आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जर पाहिलं तर खंडाळा तालुक्याच्या आसपास थोडेसे हलके थेंब होतील, वाईकडे थोडेफार हलके थेंब पडण्याची शक्यता आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी विशेष मोठ्या पावसाची शक्यता किंवा विशेष पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही. हे काही जिल्हे आहेत, अहिल्यानगर म्हणजे जे तालुके सांगितले त्या व्यतिरिक्त सुद्धा काही ठिकाणी होऊ शकतो पाऊस. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, पुणे आणि सातारा, तसेच इकडे कोल्हापूर, बेळगाव या भागामध्ये.
आणि उद्याची जर आपण शक्यता पाहिली तर उद्यासुद्धा काही प्रमाणात पावसाचे ढग विकसित होतील. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे पश्चिमेकडील भाग असेल, अहिल्यानगर, बीड हा भाग असेल, लातूर हे जे काही भाग आहेत या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिणेकडील भाग असतील किंवा वाशिम, हिंगोली, परभणीचा भाग असेल याही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होईल. आणि सार्वत्रिक नाही, मात्र एक दुसऱ्या ठिकाणी 10 ते 20% क्षेत्रावरतीच फक्त पाऊस होण्याची शक्यता ही सध्या या ठिकाणी दिसते. या व्यतिरिक्त स्थानिक ढग निर्मिती झाली तर नाशिक, धुळे, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा याही ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पाऊस नाही. थंडी जी काय थोडीफार टिकून राहील पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये, नागपूर, भंडारा, गोंदिया, बाकी राज्याच्या इतर ठिकाणी थंडी कमी राहील कारण ढगाळ वातावरण झालेलं आहे, त्यामुळे तापमानात वाढ अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.